त्या माणसाच्या डोळ्यात भीती आणि वेदना स्पष्ट दिसत होत्या. रिवांश आता त्याचं एक बोट कापणारच होता, पण त्याआधीच तो माणूस घाबरत म्हणतो, मी सांगतो, प्लीज मला अजून त्रास देऊ नकोस. हे ऐकून रिवांश दीर्घ हसतो, जणू त्याला आधीच माहीत होतं असं होणार आहे. इकडे रायचंद मेन्शनमध्ये क्रियांशी म्हणजे सिया आपल्या खोलीत बसून विचार करत होती. आज काही करून तरी हे जाणून घ्यायचंच आहे की ह्यांच्या हजबंड वाईफ भेटीची सुरुवात कशी झाली होती. एकतर हा राक्षस अजून आला नाही, रोज इतक्या वेळेशी येतो. तिला कल्पना नव्हती की दोन काळे डोळे तिलाच पाहत होते. रिवांश जो दरवाजाला टेकून उभा होता तिला पाहत म्हणाला, Are you missing me wifey? मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, असं ती म्हणाली. हे ऐकून रिवांश आपल्या भुवया उंचवत म्हणाला, आणि अजून काय जाणून घ्यायचं आहे? तुम्ही आणि क्रियांशी, I mean मी आणि तुम्ही पहिल्यांदा कसे भेटलो होतो? आणि मी तुला हे का सांगावं? त्याचं ऐकून ती पटकन म्हणाली, अरे मला पण तर माहिती असायला हवं ना आपल्या पास्ट लाईफविषयी. रिवांश तिला काही क्षण बघतो आणि म्हणतो, एका अटीवर. आणि ती अट काय आहे? तू मला अंकल नाही म्हणायचं, मला अजिबात आवडत नाही. ओके फाईन, नाही म्हणणार. आता मला सांगा, मी आणि तू सर्वात आधी लहानपणी भेटलो होतो आणि तेव्हाच मला तुझ्यावर प्रेम झालं होतं. हे ऐकून सिया मनात विचार करते, ओह म्हणजे चाइल्डहुड स्वीटहार्ट्स होते. बस आता कळालं ना. रिवांशच्या बोलण्यावर ती फक्त हं म्हणते आणि रिवांश बाथरूममध्ये निघून जातो. क्रियांशी सुद्धा झोपायला जाते. रिवांश शावर घेत होता. त्याच्या डोळ्यात काही आठवणी जाग्या झाल्या होत्या. एक 15 वर्षांचा मुलगा आपल्या पेंट हाऊसच्या टेरेसवर उभा होता. तो बाहेरचं दृश्य पाहत होता आणि त्याचे काही फोटोही घेत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. तेवढ्यात त्याचं लक्ष एका मुलीकडे जातं. ती सुमारे 5 वर्षांची असावी. गुलाबी फ्रॉक घातलेली, निळ्या रंगाचे डोळे, केसात बटरफ्लाय क्लिप लावलेली. ती खूपच गोड दिसत होती. कुठल्या तरी कारणाने त्याचं लक्ष तिच्यावरून हटत नव्हतं. तो कॅमेरा बाजूला ठेवून तिच्याजवळ जाणारच होता, तेवढ्यात कुणीतरी त्याला आवाज दिला, रिवांश, इथे काय करत आहेस बेटा? चल आत जाऊया. रिवांश पाहतो, त्याच्यासमोर त्याची आजी उभी होती. तो त्यांना काहीतरी सांगण्याच्या उद्देशाने त्या मुलीकडे बोट दाखवणारच होता, पण तो चकित होतो. तिथे आता कोणीच नव्हतं. बहुधा ती मुलगी निघून गेली होती. आपला नातू एका बाजूला बघतोय हे पाहून आजी म्हणाल्या, तिथे काहीच नाही आहे रिवांश. हे ऐकून तो त्यांच्याकडे बघतो आणि काहीही न बोलता पेंट हाऊसच्या आत जातो.
तो आपल्या खोलीत येऊन बसतो. त्याच्या चेहऱ्यावर काहीसा उदास भाव होता, पण जेव्हा त्याचं लक्ष आपल्या कॅमेऱ्याकडे जातं तेव्हा त्याच्या डोळ्यात चमक येते. तो कॅमेरा उचलतो आणि पाहतो, ती तिथे होती. म्हणजे तो काही त्याचा भास नव्हता. तो फोटो पाहत म्हणतो, तू कोण होतीस? शावरमधलं थंड पाणी त्याला पुन्हा वर्तमानात आणून ठेवतं. थोड्याच वेळात तो बाथरोब घालून बाहेर येतो. तेवढ्यात त्याचं लक्ष झोपलेल्या क्रियांशीकडे जातं. ती खूप शांत झोपलेली होती. तो हळूच म्हणतो, ती तूच होतीस. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं आणि तो कपडे बदलून आपल्या सिक्रेट रूममध्ये जातो. तो खुर्चीवर बसतो आणि डोळे बंद करतो. 4 वर्षांपूर्वी तो एका कामानिमित्त एका दुकानात गेला होता. तेवढ्यात समोरून एक मुलगी आली आणि म्हणाली, हॅलो. एखाद्या मुलीचा आवाज ऐकून तो मागे फिरतो आणि त्याच्या डोळ्यांना समोर दोन निळ्या डोळे भिडतात. तिला पाहताच त्याला 5 वर्षांपूर्वीची ती अपूर्ण भेट आठवते. तो आश्चर्याने विचारतो, तुझं नाव काय आहे? क्रियांशी राठोड. काय तू माझ्याशी मैत्री करशील? हे ऐकून रिवांश क्षणभर थबकतो आणि मग म्हणतो, मी ज्यांच्याशी मैत्री करतो त्यांना फक्त माझं व्हावं लागतं. मी सहनच करू शकत नाही की ते कुणा दुसऱ्याचे व्हावेत. मग मी तुझीच होऊन राहीन. हे ऐकून रिवांश काहीच न बोलता तिथून निघून जातो. जाताना मनात पुटपुटतो, हीच ती आहे का? डोळे तर अगदी तसेच आहेत. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा तिला भेटायला जातो, पण ती तिथे नव्हती. त्याने काही लोकांना विचारलं, पण त्याने सांगितलं ती निघून गेली. पण नक्की का त्यालाही समजलं नाही. पण तिला पाहून जे काही झालं ते 5 वर्षापूर्वीच्या वेळी झालेल्या अधुरेपणासारखं वाटलं नव्हतं. अचानक रिवांश डोळे उघडतो आणि आजूबाजूला बघतो. तो तिथेच झोपून गेला होता. तो उठतो आणि आपल्या खोलीत जातो, जिथे क्रियांशी झोपलेली असते. तो तिच्या शेजारी जाऊन झोपतो. तो झोपताच क्रियांशी झोपेतच त्याच्या छातीवर डोकं ठेवते आणि आपले हातपाय त्याच्यावर टाकते. हे पाहून तो तिला घट्ट मिठी मारतो. त्याच्या चेहऱ्यावर एक रहस्यभरी स्मित रेषा उमटते. तो मनात म्हणतो, उद्या जे होणार आहे त्यासाठी कुणीच तयार नसेल. मी काही दिवस शांत काय झालो, सगळे स्वतःला खेळाडू समजू लागलेत. खेळ काहीही असो, बाजी नेहमी रिवांश रायचंदचीच असते. आता सुरुवात होईल खऱ्या खेळाची. जे चेहरे लपले होते ते आता बाहेर येतील, असं मनात ठरवून तो क्रियांशीला अजून घट्ट मिठी मारतो. दुसऱ्या बाजूला सिंघानिया मेन्शनमध्ये दक्ष आपल्या डायनिंग टेबलवर बसला होता. तेव्हाच त्याला एक कॉल येतो. त्या बाजूचं ऐकून तो फक्त ओके म्हणतो. सिया जी त्याच्या जवळच बसली होती त्याचा कॉल कट होताच विचारते, सगळं ठीक आहे ना? कोणाचा कॉल होता? दक्ष काही बोलणारच असतो तेवढ्यात शिवन्या मध्येच बोलते.
तू हे सगळे प्रश्न का विचारते आहेस? सिया शांतपणे म्हणते, मॉम, मी फक्त काळजीपोटी विचारलं, जबरदस्ती नाही केली. आणि तुला कोणी सांगितलं की तू माझ्या मुलासाठी काळजी करत आहेस? तो फक्त तुमचा मुलगा नाही, माझा नवरा पण आहे. लग्न सगळ्यांसमोर झालं नाही म्हणून काय झालं? तुमच्यासमोर सगळ्या रीतिरिवाजांसोबत तर झालंय ना? शिवन्या काही बोलणारच असते पण दक्ष म्हणतो, उद्या एक पार्टी आहे आणि बटरफ्लाय पण माझ्यासोबत येणार आहे. हे बोलून तो तिथून निघून जातो. शिवन्या रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते आणि सिया तिच्या चेहऱ्यावर एक डेव्हिल स्माईल घेऊन मनात विचार करते, ही तर फक्त सुरुवात आहे डिअर सासूबाई. हळूहळू तुमचा हा मुलगा फक्त माझा नवरा बनून राहील. इतकं म्हणून ती तिचं जेवण संपवते आणि एक प्लेट घेऊन रूममध्ये जाते, जिथे दक्ष काही फाईल्स वाचत असतो. सिया त्याच्यासमोर उभी राहते. दक्ष तिला पाहून फाईल बाजूला ठेवतो आणि विचारतो, काही हवं आहे का बटरफ्लाय? हो. काय? तू जेवण न करता निघून गेलास. कुठचा राग कुठे काढतो आहेस? मला माहिती आहे तुला मॉमचं बोलणं आवडलं नाही, पण तरीही ती तुझी आई आहे. मला नाही आवडत, पण तुला तर ती आवडते ना, म्हणूनच तिच्या बाजूने म्हणाली असावी. तसं माझी बटरफ्लाय इतकी समजूतदार कधीपासून झाली? ज्या दिवशी आयुष्य बदललं त्या दिवसापासून. आवडलं असतं सगळं पुन्हा आधीसारखं झालं असतं, पण काय बटरफ्लाय, मी तुझ्यासोबत पार्टीला कशी जाऊ शकते? तू तर म्हटलं होतं. तिचं बोलणं मध्येच तो थांबवतो. मी असं काही सांगितलं नव्हतं. मी पुन्हा जुना दक्ष होण्याचा प्रयत्न करतो आहे, पण तुला एक वचन द्यावं लागेल. तू पुन्हा कधीच माझ्यापासून दूर जाणार नाहीस आणि तुझं प्रेम तसंच राहील जसं आधी होतं. I promise दक्ष, असं म्हणत ती मनात म्हणते, मी वचन देते की तुला पश्चाताप होईल, तू सियाबरोबर जे काही केलं त्याचा. मग ती दक्षचा चेहरा पकडून म्हणते, चला आता जेवण कर, थंड होईल. मी तुझ्यासाठीच आणलंय. उपाशी झोपणं चांगलं नसतं, हे तूच सांगायचंस ना? त्याच्या सांगण्यावर तो जेवायला सुरुवात करतो. तेव्हाच सिया विचारते, उद्या कुठली पार्टी आहे? दक्ष खात खात म्हणतो, बिझनेस पार्टी आहे, रायचंसची पार्टी. मला वाटतं काही माफिया देखील इन्व्हायटेड असतील. शिवाय रिवांश रायचंदच्या पार्टीत नॉर्मल बिझनेस टायकून्स कधी इन्व्हायटेड नसतात. हा टॉप वनमध्ये येतो ना? हो, सेकंड नंबरवर माझी कंपनी आहे. वेल, बोर्ड मेंबर्सचं म्हणणं आहे की RR बरोबर बिझनेस करणं योग्य ठरेल. रायवल बनल्यास दोघांनाही नुकसान होईल. सिया फक्त हम्म करते. दक्षने जेवण संपवलं होतं. काही वेळाने दोघं झोपी जातात, पण सियाच्या डोळ्यात अजूनही झोप नव्हती. ती कुठल्याशा विचारात हरवली होती. सकाळची वेळ. रिवांश क्रियांशीकडे पाहत होता. हे पाहून क्रियांशी भुवया उंचावत त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहते. रिवांश तिच्या जवळ येऊन म्हणतो, I don't like it when you call me uncle. त्याची ही तक्रार ऐकून क्रियांशी हसते. ओके. तिचं हसणं पाहून रिवांशला काहीच सुचत नाही आणि तो खाली येतो. दोघेही हॉलमध्ये येतात. तेवढ्यात दरवाजातून एक मुलगी आत येते आणि सरळ रिवांशला मिठी मारते. रिवांश, मी तुझी खूप आठवण काढली. रिवांश तिचं बोलणं दुर्लक्षित करतो आणि तिला बाजूला करून क्रियांशीकडे पाहतो आणि चकित होतो. क्रियांशी त्या मुलीकडे वरून खाली नजर फिरवते आणि मग तिला दुर्लक्षित करत रिवांशजवळ येते आणि म्हणते, हॅलो डॅडी. हे ऐकून रिवांश खोकतो आणि सगळ्यांकडे एक नजर टाकतो. त्या क्षणी सगळे आपापल्या कामात गुंतलेले असतात, त्यामुळे कोणीच त्या पागल मुलीचा आवाज ऐकत नाही. पण त्या मुलीने मात्र ऐकलेलं असतं आणि तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत असतो. तेवढ्यात क्रियांशी रिवांशचा हात पकडते आणि म्हणते, तुमचं कौतुक. ओ, माझी चूक आहे. तुम्ही कौतुकाच्या लायकीच्या नाहीत, कारण सोजवळ घरातल्या मुली अशा कोणाच्याही नवऱ्याला चिटकत नाहीत. ते काही शोभत नाही. हे ऐकताच तिचा चेहरा उतरतो. तेवढ्यात रिवांश तिचं इंट्रोडक्शन करत म्हणतो, कँडी, ही तारा आहे, काकूची भाची. क्रियांशी म्हणते, तू माझं हिच्यासोबत इंट्रोडक्शन का करून देतोयस रिवांश? आपण तर आधीच भेटलोय ना? मला आठवत नाही की आपण कधी भेटलो होतो. क्रियांशी आपली बाजू मांडते आणि रिवांशला डायनिंग टेबलकडे घेऊन जाते. आज रिवांश क्रियांशीच्या वागण्याने कन्फ्यूज झाला होता. तिकडे तारा त्यांना दोघांना एकत्र जाताना बघत राहते. इकडे क्रियांशी मनात विचार करत होती, मला काय झालं होतं? पण ती छिपकली, तिची हिंमत कशी झाली माझ्या रिवांशला स्पर्श करायची? एक मिनिट, मी काय म्हटलं? माझा रिवांश? तो माझा कधीपासून झाला? विसरू नको सिया, तो तुझा नवरा नाही आहे, क्रियांशीचाच आहे तो. त्याला तुझ्याशी नाही, फक्त क्रियांशीवर प्रेम आहे. पण मी हे सगळं विचारच का करते? तू काय विचार करतेस? रिवांशच्या प्रश्नाने ती तिच्या विचारांतून बाहेर येते. काही नाही, फक्त हेच की अचानक काकूची भाची इथे कशी काय आली आणि असं दिसतंय की तुम्ही दोघं खूप क्लोज आहात. हे ऐकून रिवांश काही वेळ तिला बघत राहतो आणि मग म्हणतो, नाही, ती माझ्या क्लोज नाही आहे. मी ऐकलं की ती तुमची मंगेतर होती. कोठे ऐकलंस? बस असंच काकूला बोलताना ऐकलं होतं. होती, पण मी कधी असं काही म्हणालो नव्हतो की मी तिच्याशी लग्न करणार. फक्त सगळ्यांच्या हट्टाने मी एंगेजमेंटसाठी तयार झालो होतो, पण त्याआधीच मी माझी एंगेजमेंट तोडून टाकली. हे ऐकताच क्रियांशी विचारात पडते. तेवढ्यात रिवांश पुढे म्हणतो, आज मी एक पार्टी ठेवली आहे, रेडी राहा. मी तिकडे जाऊन काय करणार? तू माझी पत्नी आहेस एवढं पुरेसं नाही आहे का? रिवांश, जर तिचं मन नसेल तर सोड ना, मी येईल तुझ्यासोबत तुझी पार्टनर बनून.
असंही क्रियांशी बोर होईल. तारा बोलल्यावर क्रियांशी दात घट्ट दाबत म्हणते, रिवांशसोबत पार्टीत कोण जाईल हे तुझं कन्सर्न नाही आहे, म्हणून चांगलं होईल की तू तुझ्या कामावर लक्ष दे तारा, माझ्या नवऱ्यावर नाही. हे ऐकताच तारा तिच्या मुठी आवडते. ती खूपच कंट्रोल करत होती स्वतःला. रिवांश ताराकडे दुर्लक्ष करत क्रियांशीला म्हणतो, ही खूपच इम्पॉर्टंट पार्टी आहे. मी सगळ्यांना तुझी ओळख माझी पत्नी म्हणून करून देणार आहे, म्हणून तुझ्यासाठी ड्रेसही तुझ्या रूममध्ये ठेवून दिला आहे, सो don't वरी. रिवांशला आता कळून चुकलं होतं की क्रियांशी त्याच्यासोबत जायला इच्छुक आहे. तिला ताराला बघून जेलसी होते हे बघून तो मनात हसत होता. त्याला आनंद होत होता की कुठेतरी क्रियांशीचंही त्याच्यावर प्रेम वाढू लागलंय, पण क्रियांशीला याची जाणीव नव्हती. ते दोघं ब्रेकफास्ट करायला लागतात. रिवांश निघण्याआधी क्रियांशीकडे बघून म्हणतो, आज ऑफिसला येऊ नकोस, मला नकोय की तू थकलेली असावीस ऑफिसमुळे. रूममध्येच विश्रांती घे, संध्याकाळी भेटू. क्रियांशी काही बोलणारच होती तोच तारा म्हणाली, रिवांश मी येऊ का तुझ्यासोबत? हे ऐकून क्रियांशीचा चेहरा उतरतो आणि रिवांश थोडा रागावत म्हणतो, तारा तुला माझ्या ऑफिसमध्ये काय काम आहे? असं काही नाही, मी फक्त विचार करत होते की का नाही मी तुझं ऑफिस जॉईन करावं. जोपर्यंत मला आठवतं तुझ्याकडे तुझ्या फादरची स्वतःची कंपनी आहे, मग तुला माझ्याच ऑफिसमध्येच का काम करायचं आहे? कारण मला फक्त एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. माझी कंपनी काही साधी सरळ नाही आहे मिस तारा. हे ऐकताच तारा घाईघाईने म्हणाली, नाही नाही, तू चुकीचं समजतोयस रिवांश, मला फक्त तुझ्यासोबत काम करायचं होतं. ठीक आहे मग अप्लाय कर. हे ऐकताच तारा आणि शीना रागाने फणफणतात, पण त्यांच्यात हिंमत नव्हती की पुन्हा रिवांशला काही विचारावं. क्रियांशीही आपला ब्रेकफास्ट संपवून आपल्या रूममध्ये निघून जाते. तिला या आत्या भाचीच्या नाट्यात अजिबात रस नव्हता. दुसरीकडे रिवांश आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो, तेव्हाच त्याला एक फोन येतो. फोन स्क्रीनकडे पाहताच तो तो लगेच उचलतो, जणू तो ह्याच कॉलची वाट पाहत होता. फोनच्या दुसऱ्या टोकावर कोणीतरी काहीतरी बोलतो, जे ऐकून रिवांश फक्त हं म्हणतो आणि कॉल कट करतो. दुसरीकडे तारा रागाने तिच्या खोलीत इकडून तिकडे फिरत असते, तेव्हाच शीना तिच्या खोलीत येते. तिला पाहून तारा चिडून म्हणते, आता हे काय आहे? ही मुलगी रिवांशच्या आयुष्यात परत कशी आली? मला माहिती नाही. दोघांचा अपघात झाला होता आणि मग हिची आठवणही गेली होती. हो ते मला दिसतंय, जर आठवण गेली नसती तर. असं म्हणत असतानाच शीना तिला जोरात झापते. चुप, एकदम चुप, तुझी जीभ आवर तारा, भिंतींनाही कान असतात. जर रिवांशला याचा जराही संशय आला ना तर तो आपलं असं काही हाल करेल की इथल्या कुत्र्यांनाही आपला मृतदेह मिळणार नाही.
मी त्याच्यावर प्रेम करते आत्या. मी असं कसं पाहू शकते त्याला कोणाच्या तरी दुसऱ्यासोबत? तो फक्त माझाच असायला हवा होता. होईल तो तुझाच, फक्त थोडा संयम ठेव ग बाळा, शीना तिचं सांत्वन करत म्हणते आणि त्यावर तारा थोडी शांत होते. दोघे काही वेळ आणखी बोलत राहतात, पण त्या दोघींना माहीत नव्हतं की त्यांच्या बोलण्याचं कोणीतरी ऐकतंय. इकडे रायचंद मेन्शनत रिवांश खानच्या हॉलमध्ये बसलेला असतो आणि तिची वाट बघत असतो. तेवढ्यात त्याला जिन्यावरून हिल्सचा आवाज येतो. तो वळून पाहतो आणि पाहतच राहतो. क्रियांशी जिन्यावरून खाली उतरते. भव्य अशा त्या जिन्यावरून तिचे एक एक पाऊल तिच्या पोशाखाची शोभा वाढवत होते. तिच्या अंगावर एक काळा गाऊन होता, तिच्या शरीराशी घट्ट बसलेला, असममित डिझाईन असलेला, एका हाताला लांब स्लीव असलेला, जो तिच्या व्यक्तिमत्वात एक आधुनिक आणि आकर्षक स्पर्श देत होता. त्या गाऊनमध्ये एक साहसी आणि जांघेपर्यंत उंच स्लीट होती, जी तिच्या चालण्यात आणखीनच आकर्षक आणि आत्मविश्वास भरत होती. गाऊनचा शेवट मागे ओढत ओढत जिन्याच्या संगमरवरी पायऱ्यांवरून अलगद घसरत चालला होता. तिचे हिल्स, जे रत्नांनी सजलेले होते, हलक्या प्रकाशात चमचम करत होते आणि तिचं प्रत्येक पाऊल आत्मविश्वास आणि सौंदर्य झळकावत होतं. रिवांश तिला पाहून स्तब्ध होतो. ती इतकी क्लासी आणि एलिगंट दिसत होती की तो काहीच बोलू शकत नाही. त्याने जितकं तिचं सौंदर्य कल्पनेत पाहिलं होतं त्याहून कितीतरी पटीने ती अधिक सुंदर दिसत होती. तेवढ्यात क्रियांशी त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्याचं एकटक पाहणं पाहून ती थोडी गोंधळते आणि म्हणते, काय झालं? असं का पाहताय? वाईट दिसते का मी? रिवांश काही बोलणार इतक्यात त्यांना हसण्याचा आवाज ऐकू येतो. रेहान आणि शिवी रिवांशची अवस्था पाहून हसत असतात. त्यांचं हसणं पाहून क्रियांशी गोंधळते. खरंच वाईट दिसते का मी? तेवढ्यात शीना उपरोधाने म्हणते, मग आता अशा कपड्यात दिसतील का रायचंद घराण्याच्या सुना? रिवांश तिच्याकडे रागाने नजर टाकतो आणि त्याची ती नजर पुरेशी होती शीनाला गप्प बसवण्यासाठी. पण त्याचवेळी तारा म्हणते, आत्या बरोबर म्हणतायत, घरच्या सुनांना असले कपडे शोभत नाहीत. रिवांश काहीतरी बोलणारच होता, पण त्याआधीच रेहान त्याच्या वहिनीची साईड घेत म्हणतो, एक्सक्यूज मी, कोणत्या काळात जगतेस तारा तू? एक्झॅक्टली, स्वतःचे कपडे बघितलेस कधी? घरातल्या मोठ्यांपुढे पण तू काही घालून येतेस. तुझे शॉर्ट्स आणि बॉडीकॉन ड्रेसेस आम्ही कधीच कमेंट केले नाही की तू भयानक दिसतेस. आणि वहिनी तर खूप एलिगंट आणि क्लासी दिसत आहेत. शिवी ही रेहानला साथ देत म्हणाली. हो, आणि बॉल पार्टीला कुणी घागरा चोळी घालून जाणार नाही ना? रेहान पुढे म्हणाला. हे ऐकून क्रियांशी शॉक्ड होते. तिला कधीच वाटलं नव्हतं की रेहान आणि शिवी तिची अशी साईड घेतील. रिवांशच्या चेहऱ्यावर मात्र एक समाधानाची स्माईल असते, पण तिकडे तारा आणि शीना मात्र आतून संतप्त झालेल्या असतात. तरी त्या दोघी रेहान आणि शिवीला काहीही बोलायची हिंमत करत नाहीत. विशेषतः रिवांश समोर तर अजिबातच नाही. त्या दोघी गप्प बसून रागाचा घोट पितात. सगळ्यांना दुर्लक्ष करत वाणी क्रियांशीकडे येते आणि म्हणते, तू खूप खूप सुंदर दिसते आहेस. देव तुला वाईट नजरेपासून वाचवो. हे ती तिरक्या नजरेने शीना आणि ताराकडे पाहत म्हणाली होती. हे पाहून शीना तिच्या मुठ्ठी घट्ट आवळते आणि मनातल्या मनात वाणी रायचंदला शिव्याच देऊ लागते. तेवढ्यात शांतपणे उभा असलेला रिवांश आपला गळा खवखवत म्हणतो, माझ्या मते आपल्याला निघायला हवं. हो ठीक आहे वहिनी, जा, खूप एन्जॉय करा आणि फोटोज पण काढा हां, शिवी उत्साहात म्हणते. हे ऐकून क्रियांशी फक्त हसून उत्तर देते. गाडीमध्ये शांतता असते तेव्हा क्रियांशी थोडं पाऊट करत म्हणते, तुम्ही सांगितलंच नाही. तू काय? तिचं बोलणं अचानक ऐकून ती चकित होऊन विचारते. तुम्ही मला तू म्हण, तुम्ही नाही, असं तो तिच्याकडे बघत म्हणतो. त्याची नजर खूप इंटेन्स असते. क्रियांशी कुठलीही चर्चा न करता त्याचं ऐकते. त्यानंतर गाडीत पुन्हा शांतता पसरते. सगळे लोक पार्टीमध्ये पोहोचलेले असतात. दक्ष आणि सिया उर्फ दिव्या देखील पोहोचलेले असतात. तेवढ्यात एंट्रन्सकडून रिवांश आणि क्रियांशी उर्फ सिया एंटर करतात. दोघांच्या चेहऱ्यावर मास्क असतो. रिवांश आणि क्रियांशीचा मास्क काळ्या आणि सिल्व्हर रंगात असतो, तर दक्ष आणि सियाचा मास्क पांढऱ्या, सिल्व्हर आणि गोल्ड रंगात असतो. जसेच क्रियांशी उर्फ सियाची नजर दक्षवर पडते, तिचे पाय गारठून जातात. चेहऱ्यावर मास्क असूनही ती त्याला सहज ओळखते. दक्षची पर्सनॅलिटीच अशी असते. तिची नजर मग त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या दिव्यावर जाते, जी जगासाठी सिया होती. तिला उमगतं की तिचा चेहरा आता पूर्वीसारखा राहिलेला नाही, त्यामुळे दक्ष तिला ओळखणार नाही. पण खरंच असं होईल का, हे तर काळच सांगेल. रिवांश सरळ दक्षकडे जातो. दक्षही त्याला पाहून हलकंसं स्मित करतो. तेव्हा रिवांश त्याच्याकडे हात पुढे करतो. दक्ष एक क्षण त्याच्याकडे पाहतो आणि नंतर त्याला मिठी मारतो. खूप दिवसांनी भेटतोय आपण, कसं आहेस? दक्ष रिवांशकडे पाहून म्हणाला. त्यांना एकमेकांना मिठी मारताना पाहून सिया आणि दिव्या दोघेही चकित होतात. हे दोघं एकमेकांना आधीपासून ओळखतात? पण असं होतं तर याने आपल्याला कधीच का सांगितलं नाही? दोघींच्या मनात एकच प्रश्न घोळत होता. दिव्या गोंधळून दक्षकडे बघते. तिची नजर समजून घेत दक्ष रिवांशची ओळख करून देत म्हणतो, सिया, हे रिवांश रायचंद आहेत. आम्ही कॉलेज फ्रेंड्स आहोत आणि बिझनेस पार्टनर्सही. हे ऐकून सिया त्याच्याकडे गोंधळून बघते, कारण काल रात्रीच तो असं बोलला होता की तो रिवांशला पहिल्यांदाच भेटणार आहे. खरंच हा माणूस काहीसा जास्तच पॉझिटिव्ह होता, जो परपुरुषांचा उल्लेखही सहन करत नव्हता. रिवांश तिच्याकडे एक नजर टाकतो आणि काही क्षणांसाठी त्याची नजर तिच्यावरून हटतच नाही. हे खरं होतं की त्याला त्या मुलीकडे आकर्षण नव्हतं, पण तिच्या चेहऱ्यात काहीतरी वेगळंच आकर्षण होतं. पण नेमकं काय हे तो समजू शकत नव्हता. त्याचवेळी तो नजर वळवून क्रियांशीकडे पाहतो आणि हाच तो क्षण होता जेव्हा दक्षची नजर रिवांशच्या शेजारी उभ्या असलेल्या त्या मुलीवर पडते.
काय होतं तिच्यात? दक्षच्या तोंडून नकळत निघून जातं, बटरफ्लाय. पण त्याचा आवाज इतका हळू होता की कुणालाही ऐकू आला नाही. दक्षला उमजतं की त्याच्या तोंडून काय निघालं. तो स्वतःच थोडा चकित होतो. क्रियांशी उर्फ सियालाही असंच काहीसं वाटतं. खूप महिन्यांनंतर आज ती दक्षला पाहत होती. तिचं हृदय जोरात धडधडू लागतं. हाच तो माणूस होता ज्याच्यावर तिने कधीकाळी खूप प्रेम केलं होतं आणि नंतर तितकीच तीव्र घृणाही. ती आजही त्याला विसरलेली नव्हती, पण तिला कल्पना नव्हती की अचानक अशा पद्धतीने त्याच्यासमोर उभं राहावं लागेल. ती भीतीने फाटकी झाल्यासारखी वाटू लागते. दक्षच्या नजरेत बघून तिला जाणवतं, त्याने मला ओळखलं का? दक्षही तिच्या डोळ्यात नजर रोखून बघतो. ते डोळे त्याला त्या रात्रीची आठवण करून देतात. तो अचानक सियाकडे पाहतो, जिचं खरं नाव होतं दिव्या, पण त्याच्या नजरेत ती अजूनही सिया होती. कदाचित आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच दक्ष इतका गोंधळलेला तिला दिसत होता. रिवांशच्या आवाजाने दोघांचं भान परत येतं. दक्ष, ही माझी पत्नी आहे, माझी कॉटन कँडी, मिसेस क्रियांशी रिवांश रायचंद. हे ऐकताच दक्ष रिवांशकडे बघू लागतो. हो, त्याला माहीत होतं रिवांश आपल्या कॉटन कँडीबद्दल नेहमी बोलत असे, पण त्याने तिला कधी पाहिलं नव्हतं. दक्ष काही बोलणारच होता, पण त्याआधीच दिव्या म्हणाली, का नाही आपण काही फोटोज काढू? तोपर्यंत तुम्ही दोघं तुमच्या बिझनेसच्या गप्पा मारून घ्या. हे ऐकून ते दोघंही आज्ञाधारक मुलांसारखं मान डोलावतात. आतापर्यंत जे लोक दूर उभं राहून त्यांच्याकडे बघत होते तेही आता त्यांच्याशी बोलण्यासाठी पुढे येतात. काही माफिया होते तर काही बिझनेस टायकून्स, जे रिवांश आणि दक्ष दोघांची ओळख वाढवू इच्छित होते. दिव्या सियाला जिन्याजवळ नेत म्हणते, तू ठीक आहेस ना क्रियांशी? हे ऐकून सिया आश्चर्याने तिच्याकडे बघते आणि म्हणते, मी सिया आहे. काय तुझं स्मरणशक्तीही चेहऱ्यासोबत गेली का? हे ऐकून दिव्या डोळे फिरवत म्हणते, ऑफकोर्स आठवते मला, पण इथे जर कुणी चुकूनसुद्धा ऐकलं ना तर सुनामी येईल. आणि तसंच दक्ष तर तुझ्याकडे एकटक पाहतोय. हे ऐकून सिया म्हणते, मी कधीच विसरू शकत नाही. दक्ष माझ्या श्वासांनाही ओळखतो. त्याच्यापासून वाचणं म्हणजे अवघडच आहे. विसरावं लागेल तुला, तुझ्या श्वासांनाही विसरावं लागेल, कारण आता तू त्याची कधीच होऊ शकत नाहीस. दिव्या हे बोलताच सिया तिच्याकडे पाहतच राहते, निशब्द. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.